नमस्कार ताईंनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Kavita Nagude recipe and blog. तर आपण आहे ना एक छान अशी एक नवीन रेसिपी बघणार आहोत. तर आहे ना तर आज मसाला शेवगा बनवणार आहे. छान अशा मध्यम आकाराच्या साईजचा शेवगा मी कट करून घेतला आहे. तर हा शेवगा आहे ना अर्धा पाव शेवगा आणलेला आहे. तर मीडियम साईजमध्ये कट करून घेतला आहे आणि वरचे ज्याचे साल असतं ना ते पण काढून घ्यायचे आपल्याला, कारण त्यामध्ये मसाला जातो मग आणि खायला पण टेस्टी लागतं. तर वाटण बनवण्यासाठी ना मी खोबरं किसून घेतले, डाळ्या घेतलेल्या आहे, थोडेसे शेंगदाणे घेतले, लसूण आणि अद्रकचे छोटे छोटे मी तुकडे बनवून घेतलेले आहे. त्यानंतर मीडियम साईजचे 2 कांदे कट करून घेतलेले आहे बारीक बारीक. तर हा सगळा मसाला आहे ना आपल्याला आहे ना छान तव्यावरती भाजून घ्यायचा आहे. तर आहे ना आपण एका साईडला आहे ना शेंगा आहे ना अर्ध्या शिजून घेऊया. तर 70 ते 80% आपल्याला शेंगा शिजून घ्यायच्या आहे. त्यामध्ये मीठ टाकूया आणि थोडीशी हळदी टाकूया. तर 70 ते 80% शेंगा आता आपण शिजून घेऊया. आता मी आहे ना शेंगा आहे ना पातेल्यामध्ये टाकल्या शिजवायला आणि त्यावरती छान असं झाकण ठेवून घेतले. 10 ते 15 मिनिटात शेंगा लागतात शिजवायला. तवा घेतला आहे, तव्यावरती ना आपल्याला सगळं वाटण आहे ना बनवायचं आहे. तर तो मसाला पूर्ण आधी भाजून घ्यायचा आहे. तर तवा गरम होतोय. आता आहे ना सगळ्यात पहिले आपण आहे ना खोबरं भाजून घेणार आहे. खोबऱ्याला आहे ना छान असा गोल्डन सोनेरी कलर येईपर्यंत खरपूस असं खोबरं भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करत छान भाजून घेऊया. खोबऱ्याला तेल सुटतं त्यामुळे ना तेल नाही टाकलंय. छान असं खरपूस खोबरं आपण भाजून घेऊ.
खोबऱ्याला छान असा सोनेरी रंग आलेला आहे. तर आता आपण खोबरं ना एका ताटामध्ये काढून घेऊया. आता थोडंसं तेल टाकायचं. त्यानंतर ना आपण ना शेंगदाणे आणि डाळ्या ज्या आहे ना आपण घेतलेल्या, शेंगदाणे आणि डाळ्याने ना छान थिकनेस येतो, घट्टपणा येतो. त्यासाठी ना शेंगदाणे आणि डाळ्याचा वापर करायचा. एकदम घट्ट भाजी होते, छान होते, एकसरपणा छान येतो त्याला. तर मस्त तेलामध्ये ना शेंगदाणे आणि डाळ्या पण अशा छान अशा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायच्या. जास्त वेळ नाही लागत, 1-2 मिनिटामध्ये डाळ्या आणि शेंगदाणे भाजून होतात. बघा छान शेंगदाणे पण आणि डाळ्या पण गोल्डन ब्राऊन कलरचे झालेले आहे. आता हे पण आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आता आपण लसूण आणि अद्रकचे तुकडे आहे ते पण आहे ना भाजून घेऊया. छान असे लसूण आणि अद्रक आपले भाजून झालेले आहे. आता आपण आहे ना कांदा टाकून घेऊया. कांद्याला पण आहे ना छान असं गोल्डन ब्राऊन सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. असा परतून घ्यायचा आहे मस्त तेलामध्ये. तर छान असा कांदा आपण आता भाजून घेऊया तेलामध्ये. छान असा कांदा आपला इथं भाजून झालेला आहे. बघा कलर पण चेंज झाला आहे आणि कांद्याची साईज पण कमी झाली आहे. छान परतला ना तर तो कमी होतो. तर बघा आपलं सगळं जो मसाला आहे तो इथं भाजून रेडी झालेला आहे. आता ना आपल्याला ना थंड होऊन द्यायचं थोडं 5 ते 10 मिनटं आणि मग मिक्सरमध्ये ना छान असं थोडं थोडं पाणी घालून मसाला बारीक वाटून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालूनच वाटायचं आहे, जास्त पातळ नाही करायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून चांगलं वाटण आता बनवून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आता टाकून घेतलं आहे मसाला सगळा, छान असा बारीक करून घेते. बघा थोडं थोडं पाणी घालून ना असं घट्ट असा मसाला मी इथं रेडी केलेला आहे. असाच इतकंच पाणी घालून छान असं रेडी करायचा मसाला. तर बघूया आपल्या शेंगा पण झाल्यात का. बघा शेंगा छान शिजलेल्या आहे, थोड्याशा आहे पण आपण त्या मसाल्यामध्ये आता शिजून घेणार आहे. आता इथं मी एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये ना 2 ओगळं तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं.
त्यामध्ये आपण थोडंसं जिरं टाकूया. जिरं छान तडतडून द्यायचं. त्यानंतर आपण कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता पण चांगला तडतडून द्यायचा. त्यानंतर आपण मसाले टाकून घेऊया. जेवढे आपल्या घरामध्ये अवेलेबल आहे तेच मसाल्याचा आपण वापर करणार आहे. तर इथं मी ना 1 चमचा कांदा मसाला टाकला आहे, थोडीशी हळदी, 1 चमचा लाल तिखट टाकले, धने पावडर टाकली आहे, जिरा पावडर टाकली आणि माझ्या घरामध्ये किचन किंग मसाला होता तो थोडासाच राहिला होता तर तो पण टाकून घेतला आहे. 1 चमचा असेल तो पण, याने टेस्ट छान येते. किचन किंग मसाल्याच्या ऐवजी तुम्ही गरम मसाल्याचा वापर केला तर अधिक छान छान असा मसाला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर जे आपण वाटण बनवलं आहे ते यामध्ये टाकून घेऊया. गॅस कमी ठेवायचा जेणेकरून आपला मसाला जो आहे तो कढईला खाली लागणार नाही. छान असा मसाला आपण मिक्स करून घेऊया. छान मसाला परतून घ्यायचा आहे आपल्याला, चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. छान मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपण मसाला परतून घेऊया. बघा किती छान असा मसाला आपला परततोय. अजून 5 मिनिटं आपण मसाला परतून घेऊ. आपण मीठ थोडंसंच घालणार आहे कारण की शेंगा उकडताना पण आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे तुमच्या चवीनुसार तुम्ही मिठाचा वापर करा, थोडंसंच घाला. छान असा मसाला एकजीव करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा मसाला परतून घेऊया. छान असा मसाला परतून झालेला आहे. त्यामध्ये आपण आता उकडलेल्या शेंगा घालूया. पाणी गरमच होतं शेंगाचं, त्यामुळे मी दुसरं पाणी काही गरम केलेलं नाही आहे. शेंगामध्ये जर पाणी गरम असेल आणि तुम्हाला जर रस्सा जास्त पाहिजे असेल ना तर 1 ग्लास तुम्ही पाणी गरम करून पण टाकू शकता, पण माझ्या शेंगाचं पाणी भरपूर होतं त्यामुळे ना मी पाणी नाही टाकले. तुम्हाला पाहिजे असेल तर 1 ग्लास पाणी टाकू शकता, पण गरम करून टाका. छान असा मसाला शेंगा मस्त असं हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला जितकी घट्ट पाहिजे तितकी तुम्ही घट्ट ठेवू शकता. तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर तुम्ही अजून पाणी टाका. तर मी यांना फक्त मिक्सरचं भांडं धुवून घेतले, तेवढंच पाणी टाकलं 1 कपभर. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि 10 ते 15 मिनटं कमी गॅसवर छान अशी उकळी येऊन देऊया. आता आपण आहे ना झाकण ठेवू 10 ते 15 मिनटासाठी. 10 ते 15 मिनटं झालेले, आपल्या शेंगा छान उकळलेल्या आहे आणि शेंगा शिजलेल्या पण आहे. साईड साईडने खूप छान अशी तरी पण आलेली आहे. छान अशी घट्ट पण झालेली आहे आपली भाजी. मस्त अशी हलवून घ्यायची आहे. सगळा मसाला छान असा मिक्स होतो. त्यानंतर आपण आता गॅस बंद करूया. मी आता गॅस बंद केलेला आहे. बघा, छान अशी भाजी आपली इथं रेडी झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर छान अशी बाजरीची भाकर, कांदा आणि लिंबू, छान अशी भाजी तुम्हाला आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. भेटूया अशा छान अशा रेसिपीसोबत. मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा. बाय.